नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे करीचा दिवस आणि त्याच दिवशी मी माझ्या दोन्ही मुलींचे ना बोरनान करायचा विचार केला. तर बोरनान हे मी आईच्या घरीच करते, कारण सगळे मिळून कामं केले जातात. तिकडे माझ्या घरी मी आणि माझे मिस्टर दोघंच असतात, मदतीला कोणी राहत नाही. मिस्टर ड्युटीला गेलेले होते. तर मग सगळ्यांना सगळ्यांची मदत घेऊन मी इथे माझ्या मुलींचे बोरन्हाण करते. वहिनीनी आणि मी दोघींनी मिळून डेकोरेशन केलं. आईनी मुलींचं छान आवरून घेतलं. बाकीच्या सगळ्या गोष्टींची आई तयारी आईने तयारी करून ठेवली. तर इथे आम्ही मी एक एक वस्तू वहिनींना देऊ आ काढून देत होते. आता हे बोरन्हाण माझ्या मुलीचं, मोठ्या मुलीचं चौथं बोरन्हाण असणार आहे आणि छोट्या मुलीचं पहिलं बोरन्हाण. तर एक ते पाच वर्षाच्या मुलापर्यंत हे बोरन्हाण केलं जातं. पूर्वीपासून हे बोरन्हाण करतात. संक्रांतीनंतर ना ऋतूमध्ये बदल होत जातो आणि त्या बदलत्या ऋतूची लहान लेकरांना बाधा होऊ नये म्हणून या बोरनाना बोरन्हाण हे केलं जातं. अगदी पूर्वीपासून हे बोरन्हाण केलं जातं. माझी आजी पण सांगते की आम्ही पण बोराची आंघोळ घालायचो मुलांना. पण आता बदलत्या ट्रेंडनुसार थोडंसं डेकोरेशन करून, थोडंसं क्रिएटिव्ह बनवून हे जे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलं होतं. ही बाजारातून बोरन्हाणची आम्ही किट विकत घेऊन आलेलो आहे. या दिवशी मुलांना काळे कपडे घालतात. तसं तर काळा रंग बहुतेक पूजेसाठी अशुभ मानला जातो, पण संक्रांतीमध्ये काळा रंग हा शुभ मानला जातो. तर काळे कपडे आणि हलव्याचे किंवा तिळगुळाचे दागिने इथे मुलांना घातले जातात. बोराचे आंघोळ घालतात आता आणि ते बोरं वेचायला ना शेजारी पाजारीची मुलं बोलवली जातं. आता बोरं वगैरे हे खायला तर एवढे मुलं उत्सुक राहणार नाही, त्यामुळे त्यात थोडेसे चॉकलेट बिस्किट हे घातलं की मुलं मग पटापटा गोळा करायला जमा होऊन जातात. तर असं इथे सगळं डेकोरेशन करून घेतलं. आईने दोन्ही मुलींचं आवरून घेतलं होतं. बाकीचं तयारी पण आईने सगळी केली. तर सगळ्यांची इथे गडबड चाललेली होती बोरनांसाठीची. तर ती किट लावून घेतल्यानंतर दोन अशा झेंडूच्या माळा घातल्या, आर्ट लावल्या आर्टिफिशियल. तर असं हे सेटअप आमचा रेडी होता. तर एक चादर आथरून दिली आणि मुलींना बसण्यासाठी एक छोटासा स्टूल ठेवला होता. त्यावर एक छान अशी वेलवेटची ओढणी आमच्याकडे, ती ओढणी ठेव आथरून दिली. आणि असं हे आमचं डेकोरेशन करून तयार होतं. सिम्पल स्वीट असं हे आमचं डेकोरेशन खूप छान वाटत होतं. त्यानंतर ह्या सगळ्या वस्तू मांडल्या.
आजकाल ना बाजारामध्ये खूपच काही काही छान छान गोष्टी यायला लागल्या. किती पण काही करा कमी वाटतं, पण जेवढं होईल तेवढं आमच्याकडून आम्ही करत असतो. आम्हाला हौस आहे मुलींची छोटे छोटे कौतुक करण्याची. तर हे बघा, माझी मोठी मुलगी रेडी होऊन बसली आहे. या माझ्या छोट्या वहिनी, ताई, आजी. आता माहेर जवळ असल्यामुळं माहेरचीच लोकं तुम्हाला दिसणार आहे याच्यामध्ये. ही सगळी शेजारची मुली जमली होती इथं. आता आम्ही पाच जणी मिळून पिलूचं औक्षण करून घेणार सगळेजण. अगदी साधं सोपं बोरनान करतो आम्ही, जास्त भानगडीत पडत नाही. तर सर्वात आधी मी पिलूचं औक्षण केलं, त्यानंतर आईने केलं आणि आता एक एक करून सगळेजण पाच जणी आम्ही हे पिलूचं औक्षण करणार आहे इथे. किती छान दिसते बघा माझी पिलू. हलव्याचे दागिने, काळे कपडे आणि ह्या काळ्या कपड्यावर हलव्याचे दागिने खूपच छान दिसतात अजून. या माझ्या छोट्या वहिनी, यांनी पण औक्षण करून घेतलं. आणि आता मोठ्या वहिनींचा नंबर. आमच्या पिल्लूला तिळगुळाचा लाडू अजिबात आवडत नाही, नको नको म्हणत होती, मामी खाऊ घालत होती. तर सगळ्यांचं औक्षण करून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एक फोटो काढला, छोटीशी एक क्लिप घेतली आणि आता सगळे पिलूला बोराची आंघोळ घालतोय. शेजारी पाजारीची जी छोटी छोटी मुले आहे ती बोर गोळ्या बिस्किटं जमा करायला आली होती. त्यानंतर मग छोट्या मुलीला आता तिला बसता येत नाही म्हणून मुलांपैकी एका जणाला तिला घेऊन बसायला लावलं. आणि असं ही पण माझी गोडुली किती मस्त दिसते आज. तर अशी हिची पण सगळ्यांनी आम्ही पाच जणींनी छोट्या पिल्लूचं पण औक्षण करून घेतलं. आणि मग हिला पण आम्ही बोराची आंघोळ घालू. या गोडुलीचं माझं पहिलंच वर्ष आहे बोरन्हाण करायचं. थोडेसे फोटो काढले, बोरन्हाण आंघोळ घातली बोराची आणि असा हा माझे बोरन्हाणाचा सोहळा आमचा पार पडला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माझे कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.